चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. आषाढी एकादशीला अवघ्या महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी इथल्या वारकरी संप्रदायाची आणि इतर समाजातली लोक सुद्धा विठुरायाला भेटण्यासाठी, त्यांच्या चरणावरती आपलं डोकं ठेवण्यासाठी अवघ्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यांमधून सुद्धा येतात. विठुरायाचं दर्शन घेणं आणि विठुरायाला आपलं सगळं जे काही मनातलं असेल हे दोन्ही हात जोडून सांगणं हे दरवर्षी इथल्या वारकरी संप्रदायातली लोक हे करत सुद्धा असतात. परंतु याच चंद्रभागेच्या तीरी पंढरपुरामध्ये विठुरायाच्या समोर एका गावाकडच्या आजीला आषाढी एकादशीच्या दिवशी मरण सुद्धा आलंय. नक्की काय आहे हे प्रकरण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजून जर का नवीन जर असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरवर्षीप्रमाणे अवघ्या महाराष्ट्रातून येथे लोक विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी येतात सुद्धा. विठुरायाला आपल्या मनातलं जे काही असेल ते सांगतात सुद्धा. परंतु गावाकडून आलेली आपल्या सहकाऱ्यांबरोबर वारकऱ्यांबरोबर आलेली आजीबाई हिने पंढरपुरामध्ये चंद्रभागेच्या तीरी विठुरायाच्या समोर आणि काल आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये आपला तिने प्राण सुद्धा सोडलाय. परंतु याच आजीबाईने आदल्या दिवशी विठुरायाचं दर्शन सुद्धा घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशीला ती पहाटे सात वाजताच उठली. पहाटे सात वाजता उठून ती चंद्रभागेच्या या नदीमध्ये स्नान करून सुद्धा आली. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ती एका गाडीच्या बाजूला जाऊन बसली. तेथे ती न्याहारी किंवा जे काही तिने आपल्या पिशवीमध्ये आणलं असेल हे खाणार सुद्धा होती. परंतु अचानक तिला चक्कर आल्याच्या नंतर तिने तिथेच विठुरायाच्या समोर चंद्रभागेच्या तीरी आणि आषाढी एकादशीच्याच दिवशी काल येथे आपला शेवटचा श्वास सुद्धा सोडला. किती भाग्य किंवा किती ही धन्य माऊली की तिने विठुरायाच्या चरणी माथा टेकून आपला जीव तिने या पंढरपुरामध्ये सोडलाय. दरवर्षी इतके भाविक किंवा इतके विठुरायाला मानणारे लोक ही पायी वारी करून दहा पंधरा दिवस वारी करून या वारीमध्ये टाळ मृदुंगाच्या समवेत विठुरायाचं नामस्मरण आणि गजर करत पंढरपुरामध्ये पोहोचतात सुद्धा. येणारा प्रत्येक भाविक हा येथे त्याच्या चेहऱ्यावरती असणारा आनंद किती असतो हे सुद्धा आपल्याला माहिती सुद्धा असेल. याच भाविकांपैकी याच वारकरी संप्रदायातील एका या आजीने येथे जो काही जीव सोडला तो जीव विठुरायाला शेवटचं किंवा विठुरायाचं शेवटचं नामस्मरण करून प्रत्येकाची जशी इच्छा असते किंवा वारकरी संप्रदाय हा विठुरायाला मानणारा वर्ग आणि त्याचपैकी ही जी काय आजी आहे या आजीला तिथे जे काय मरण आलं हे मरण किती भाग्यवान असेल हे अवघ्या महाराष्ट्राने आता पाहिलं सुद्धा. कारण वारकरी संप्रदायातील भजन कीर्तन करणारी आणि प्रबोधनातून समाज चळवळ आणि समाज सुधारण्यासाठी जे कोणी भजन सम्राट किंवा कीर्तन सम्राट जे प्रयत्न करत असतात आणि समाज सुधरवत असतात यांना सुद्धा विठुरायाच्या चरणी जी काही आपली मनोभावना असते ही व्यक्त करून आपलं मरण सुद्धा विठुरायाच्या समोर यावं असं वाटत सुद्धा असेल की येथे भाग्यवान किंवा पुण्यवान असा जरी आपण समजलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण या आजीला किंवा ही वर्षानुवर्ष येणारी भाविकांपैकीच एक आजी जी विठुरायाला भेटायला आली होती, विठुरायाचं दर्शन घेऊन जर का तिला मरण जर का येत जर का असेल, इतके मोठे महाराज, इतके मोठे बुवा किंवा इतके मोठे जे कोणी विठुरायाची मनोभावे सेवा करतात, मनोभावे रोजच नामस्मरण करतात, दरवर्षी वारीला येतात, पायी चालत दहा दहा पंधरा पंधरा दिवस पायी चालून पंढरपूरमध्ये पोचतात, हे भाविक सच्च्या मनाने आणि एक दिलाने विठुरायाचं नामस्मरण करून पंढरपूरमध्ये पोचत असतात. परंतु प्रत्येकालाच आणि प्रत्येक महाराजांना आणि विठुरायाला मानणाऱ्या वर्गाला आपल्याला असं मरण यावं की विठुरायाचं दर्शन घेऊन आषाढी एकादशीच्याच दिवशी नेमकं आजीबाईला जे मरण आलं, हे मरण जर का येथे पंढरपूरमध्ये जर का येत जर का असेल तर विठ्ठलाने किती तिच्यावरती प्रेम केलं असावं किंवा विठ्ठलावरती या आजीचं किती प्रेम असेल हे आपल्याला समजतं सुद्धा. याच आजीचा मृतदेह तेथे बाजूला घेतल्याच्या नंतर येथे सहकाऱ्यांनी या आजीबाईला भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा वाहिली. आपल्याबरोबर असणारे सहकारी किंवा त्यांनी टाल मृदुंगाच्या गजरामध्ये रामकृष्ण हरीचा गजर करून जशा प्रकारे आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जसं चालीरीतीप्रमाणे होत असतं तसंच आजीला येथे आपल्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी येथे आजीला पंढरपूरमध्येच भावपूर्ण श्रद्धांजली ही शेवटची वाहिली. विठुरायाला नामस्मरण सुद्धा या वेळेला केलं. याच इथल्या सहकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू सुद्धा होते आणि त्याच नंतर या आजीबाईला गावी गाडीमधून पाठवण्यात आलं. परंतु ही आजी किती भाग्यवान असेल किंवा या आजीचं मरण पंढरपूरमध्ये जे काय आलं हे महाराष्ट्रासमोर एक नवल घटना किंवा विठुरायावरती आजीचं प्रेम आणि आजीचा विठुरायावरती किती प्रेम असेल हे सांगण्याचा एक प्रयत्न किंवा येथे जे काही आजीने आपला स्वतःचा जीव विठुरायाच्या चरणी अर्पण केला, याच गोष्टीवरून विठुरायाला मानणारा वर्ग किंवा विठुरायाची मनोभावे सेवा करणारा हा वर्ग किती मोठ्या प्रमाणात आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला पंधरा दिवस अगोदर वारकरी संप्रदायातली लोक जातात सुद्धा, इतका दिवस वारी करून न थकता विठुरायाचं दर्शन सुद्धा घेतात. त्याचप्रमाणे ही आजी सुद्धा इथे आली होती. याच आजीला भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.